जय श्री महाकाल. Welcome back to another vlog. मी नम्रता तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एकटीचा प्रवास. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मीही मजेत आहे. आता व्हिडिओ बघून तुम्ही म्हणाल की हे काय दाखवती ही, काय चाललंय आजच्या व्हिडिओमध्ये. सो आज एक आगळा वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तो काय हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. हे आहे मुंडावळ्या. हे जे मणी तुम्हाला दिसतात हे सोन्याचे मणी आहेत. सो ह्या सोन्याच्या मुंडावळ्या आहेत ज्या माझ्या मावशीने तिच्या मुलीच्या लग्नासाठी मुलगी आणि जावयासाठी या सोन्याच्या मुंडावळ्या बनवलेल्या आहेत. आता याचं महत्व काय? महाराष्ट्रीयन लग्नांमध्ये सहसा तुम्हाला मुंडावळ्या आणि बाशिंग दिसत असतील. सो महाराष्ट्रीयन लग्नांमध्ये हे सगळं महत्वाचं का असतं हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा. ही माहिती तुमच्या फॅमिली फ्रेंड्सपर्यंत पोहोचावे असं तुम्हाला वाटत असेल तर हा ब्लॉग शेअर करायला विसरू नका. तर चला मग आपण जाणून घेऊया की मुंडावळ्या आणि बासिंगाचं महत्व काय आहे. सो महाराष्ट्रीयन वेडिंग किंवा लग्न म्हटल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे विधी आले. विधी आले म्हणजे त्याची तयारी आली. ती तयारी करण्यासाठी आपल्याला रात्रभर झोपही लागत नाही नीटशी. आपण विचार करतो काही राहिलं तर नाही ना, सगळं व्यवस्थित झालं, त्यामुळे थकवा येतो, स्ट्रेस होतं, डोकेदुखी होते. आता नवरीला एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रेस असतं. स्वतःचं राहतं लहानपणीचं घर सोडून नवऱ्याच्या घरी जायचं, त्यांची मनं जपायची, आपल्या आई वडिलांना सोडून जायचं. नवरदेवालाही एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रेस असतं. आता त्याच्या जबाबदाऱ्या वाढणार, त्याच्या आयुष्यात आता सगळ्या गोष्टी बदलणार, नवरीला लग्न करून त्याला त्याच्या घरी पण न्यायचं असतं. सो या दोघांचं स्ट्रेस लेवल होऊन डोकं दुखू नये आणि लग्न व्यवस्थित पार पडावं म्हणून मुंडावळ्या आणि बाशिंग बांधलं जातं. आता ते कसं, डोकं दुखल्यानंतर आपण नॉर्मली पट्टी बांधतो ज्याने आपलं डोकंदुखी कमी येतं, त्याच प्रकारे मुंडावळ्या बांधल्या जातात. त्यामुळे काय होतं की डोक्यावरती एक विशिष्ट दाब पडतो आणि स्ट्रेस लेवल कमी होतं. आता बासिंगांचं काय महत्व आहे? पूर्वी फुलांचे बासिंग बांधायचे, ज्याच्या सुवासाने नवरी आणि नवरदेवाचं मन प्रसन्न व्हायचं आणि स्ट्रेस लेवल कमी व्हायची. सो हे महत्व आहे मुंडावळ्या आणि बाशिंगचं. तर सोन्याच्या मुंडावळ्या का बरं? तर माझ्या आजीने मावशीला गाणं गाऊन गा सांगितलं त्याचं महत्व. सो माझा आवाज काही चांगला नाहीये, पण तरी सुद्धा मी तुम्हाला गाणं गाऊन दाखवते. पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याच्या मुंडावळ्या लगीन देवाचं लागत, सोन्याच्या मुंडावळ्या लगीन देवाचं लागत. सो ह्यामुळे माझ्या मावशीने सोन्याच्या मुंडावळ्या केल्यात. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटू परत नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टील then खावे, खुश रहो. बाय.